पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शोरूममधून गाडी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकाकडून रक्कम घेऊन ती रक्कम शोरूममध्ये जमा न करता त्या रकमेच्या शोरूमच्या नावाने बनावट रिसीट बनवल्या आणि ती रक्कम ऑनलाईन जुगार खेळून खर्च करून नऊ लाख सत्तर हजारांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. स्वप्नील क्षीरसागर यांनी पनवेल येथील स्कोडा कारच्या शोरूममध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करणाऱ्या सागर उत्तम चव्हाण, वय बत्तीस, राहणार सांगुर्ली याला स्कोडा गाडी खरेदीकरता जवळपास नऊ लाख सत्तर हजार सहाशे नव्याण्णव रुपये दिले होते. मात्र सागर चव्हाण याने ही रक्कम शोरूममध्ये जमा न करता त्या रकमेच्या शोरूमच्या नावाने बनावट रिसीट बनवल्या आणि ती रक्कम ऑनलाईन जुगार खेळून खर्च करून क्षीरसागर यांची नऊ लाख सत्तर हजारांची फसवणूक केली. याबाबत पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी सागर चव्हाण याला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने सात एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.